नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
थांब थांब, <laughs> मला बोलू दे मग तू बोल.
मी म्हणेन नमस्कार पोरांनो.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता परत आपल्या आजीसोबत आलेलो आहे. आजीचं ऑपरेशन झालं होतं आता, सो आता परत सगळं ऑल क्लिअर. कसं वाटतंय आता तुम्हाला? तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि इथे आता किती दिवस झाले ऑपरेशनला?
बरं बरं वाटतंय. 15 दिवस.
15 दिवस झाले. आता काय अडचण नाही.
नाही.
आधी भुरका दिसायचं, आता चांगलं दिसतंय.
हो.
मला ओळखू येत, मी ओळखू येतो का?
मग काही.
<laughs> तर मित्रांनो, आजीसोबत आता परत आलेलो आहे. आज आपण ऐकून घेणार आहे आजीचे गाणे. आजी ते त्यांच्या आईकडनं शिकलेली होती, ते जात्यावरती गाणं म्हणायचे ना ग?
हो.
आणि मग कसं काय शिकलं तुम्ही सांगा आता की.
आजी आई म्हणायची, आम्ही ध्यानात ठेवायचो.
आणि मग ते आता सारखं सारखं तुमच्या कानावर पडून ते तुम्हाला लक्षात राहून गेले. तुम्ही जात्यावरच ते गाणं म्हणायचे, पण ते गाणे का बरं म्हणायचे असं मला सांग बरं.
हो, नाही. हो. मग आता दळता दळता म्हणायचे ना, पहिल्या बाया म्हणायच्या गाणे.
आता म्हणजे सगळ्या सोबत राहायचे आणि तेव्हा म्हणायचे.
हां हां हां.
आता आम्ही रेडी आहे. किती गाणे ऐकवणार आम्हाला आज?
आणि ते ऐकाव ना.
मग ओके.
ओके.
तर मित्रांनो, लगेच आपण ऐकूया आजीचे गाणे, काही न टाईम न घेता.
हां हां
आज vlog वगैरे काही नाही, फक्त आपण ऐकणार आहे आजीच्या तोंडातून त्यांचे गाणे.
हां हां.
So let's start.
नको हरी रंग टाकू, नको कृष्ण रंग टाकू, चोळी भिजली, रात्र मोठी चांदण्याची थंडी वाजली, रात्र मोठी चांदण्याची थंडी वाजली. थट्टा नाही बरी मस्करी नाही खरी, आम्ही सासूरवाशा नारी जातो माघारी, आम्ही सासूरवाशा नारी जातो माघारी. नको वाजवू हरी पवा, नको वाजवू कृष्ण पवा, कशी घेऊ तुझ्याकडे धावा, कशी घेऊ तुझ्याकडे धावा, दारी उभ्या नंद जावा, दारी उभ्या नंद जावा, कशी घेऊ तुझ्याकडे धावा, कशी घेऊ तुझ्याकडे धावा.
भारी. अजून हे कधीच ऐकलं नव्हतं, असे काहीतरी आठव.
नको हे म्हणले का, नको हरी रंग टाकू.
मग आता तेच बोलले ना.
I forgot for a minute because there's a lot of talk within the team group as to what we want to do and all of that. At the same time, we want to challenge under the difficult conditions as well. So for a minute I forgot, but we're going to bowl first here.
आली वर्षाची पंचमी ग जुजू, आली वर्षाची पंचमी, पंचमी ना घातला डोळा ग जुजू, हिना घातला डोळा, मोर सवसाला पोळा ग जुजू सवसाला पोळा. पोळ्याचे लेत ते चित्र ग जुजू लेत ते चित्र. मोर सवसाले पित्र ग जुजू सवसाले पित्र. पित्राची निशित ते डाळ ग जुजू निशित ते डाळ. मोर आली गटमाळ ग जुजू आली गटमाळ. गटमाळीना पडल्या गाठी ग जुजू इना पडल्या गाठी. दिवाळीना केली दाटी ग जुजू इना केली दाटी. दिवाळीचा दिवा ग जुजू दिवाळीचा दिवा. वांग सट गीती दावा ग जुजू वांग सट गीती दावा. वांग सटीच वांग ग जुजू वांग सटीच वांग. तीळ सक्रात बामन सांग ग जुजू सक्रात बामन सांग. तीळ सक्रातीच्या उळा वांब्या ग जुजू संक्रांतीच्या उळा वांब्या. मोर शिमगा घेतो जोंब्या ग जुजू शिमगा घेतो जोंब्या. शिमग्याचं किताड ग जुजू शिमग्याचं किताड. पुढं पाडवाला निताड ग जुजू पाडवाला निताड. पाडव्याची उभरीत ते गुढी ग जुजू उभरीत ते गुढी. आखा जाना मारली उडी ग जुजू आखा जाना मारली उडी. आखाजाच्या कारा केळी ग जुजू हिच्या कारा केळी. मोर जत्रा आली खेळी ग जुजू जत्रा आली खेळी. जत्रात घेईल म्हणले डावना ग जुजू घेईल म्हणले डावना. पुढं पावसाला पावना ग जुजू पावसाला पावना. पाहुण्याला घालील म्हणले जेऊ ग जुजू घालील म्हणले जेऊ. आवनी म्हणती मी येऊ ग जुजू आवनी म्हणती मी येऊ.
काय होतं हे गाण्याचा अर्थ काय होता?
<coughs> वर्षाचे सण.
सगळे सण एका गाण्यांमध्ये का?
हा, दरवर्षी म्हणजे 12 महिन्याचे 12 सण.
ओके. ते सगळे तू एका गाण्यात बोलले असं.
हो.
अजून एखादं गाणं म्हण भारी.
आता नाही बाबा, बस झाले. आता किती गाणे दिले तुला? 3. सकू सकू म्हणून हाका मारी तुझा सासरा, हाका मारी ग तुझा सासरा ना. पंढरपुरात सकू खेळती दसरा, सकू खेळती दसराना. सकू सकू म्हणून हाका मारी तुझी सासू, हाका मारी ना तुझी सासू ग. पंढरपुरात येत सकुला हसू, येत सकुला हसू.
<laughs> सकू सकू म्हणून हाका मारी तुझा बाया, हाका मारी ना तुझा बाया ग. पंढरपुरात सकू दळीती लाया, सकू दळीती लाया ग. सकू सकू म्हणून हाका मारी तुझी ननंद, हाका मारी ना तुझी ननंद ग. पंढरपुरात झाला सकुला आनंद, झाला सकुला आनंद ग. सकू सकू म्हणून हाका मारी तुझा देर, हाका मारी ना तुझा देर ग. पंढरपुरात मोठा सकूचा जोर, मोठा सकूचा जोर ना. सकू म्हणून हाका मारी तुझा पती, हाका मारी ना तुझा पती ग. पंढरपुरात सकुबाई झाली रीती, सकुबाई ग झाली रीती न. बंद. तुला दुसरं गाणं म्हणून दाखवेल मग कर रेकॉर्ड.
अच्छा, धन्यवाद. एकदम मस्त मजा आली तुमचे गाणे ऐकून.
हां,
परत कधी आम्हाला गाणे ऐकवणार?
ऐकल ना नंतर.
मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत चॅनलला लाईक करा,
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास
माझे गाणे आवडले तर हे करा, लाईक करा,
काय अरे वा वा वा, जमलं बाई. सो मित्रांनो, असे होते आपल्या आजीचे गाणे. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या घरच्यांचे जे मोठे आहे, आजी आहे, आजोबा आहेत, त्यांना पण ही व्हिडिओ दाखवा, म्हणजे त्यांना पण त्यांचे जे जुन्या आठवणी आहेत ते त्यांना परत आठवतील, खुश होतील ते की अजूनही आपल्या काळातील गाणे अजून चालू आहे असं. लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा,
कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून
चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> मला येत नाही रे.
मग सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
काय, सबस्क्राईब टू our channel. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर.
बाय बाय. आता जाऊ दे बस.
अरे बोल ना. <laughs>
बरं.